नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
हां, तर आपण आहोत आता सावडी बीबी बीबी ह्या गावामध्ये आणि हेच जे शेतकरी आहेत शरद धोंडबाजी गवाडे यांचं जे शेत आहे वडिलोपार्जित शेत आहे. बाजूला यांच्याच वडिलोपार्जित जो नातेवाईक आहे, त्यांचा चुलत भाऊ असेल किंवा जो काही नातेवाईक असेल त्यांचं बाजूला शेत आहे आणि त्या शेतामधूनच यांच्या शेतामध्ये रस्ता येते. कारण हे वडिलोपार्जित जमीन असल्यामुळे त्या शेतामधून यांच्या शेतामध्ये रस्ता येऊ शकते. परंतु त्या शेतकऱ्यांनी पाच वर्षापासून यांचा रस्ता अडवलेला आहे आणि यांनी वारंवार शासकीय जेवढे कार्यालय असतील त्या कार्यालयासोबत खेटे घालूनसुद्धा यांचं कोणते काम झालं नाही. कारण गरीब आहे आणि खास करून गरीब तर आहेत आहे, परंतु अ- अल्पशिक्षित असल्यामुळे किंवा कमी शिक्षित असल्यामुळे त्यांना बाकीचं समजत नाही आणि संबंधित जो आहे विरोधी तो थोडा आर्थिक न मजबूत असल्यामुळे तो आपली वरून साठगाठ करून आर्थिक साठगाठ करून तो पुन्हा तेच काम करत आहे. आजही पुन्हा ह्या शेतामध्ये आजची जी तारीख आहे, आज तेवीस तारीख आहे, तेवीस जुलै दोन हजार चोवीस. आज तहसीलदार तहसील डिपार्टमेंटच्या लोकांनी सांगितलं होतं की हा रस्ता आम्ही मोकळा करून देऊ, परंतु यांनी आपली मजुरी पाडून हे शेतामध्ये आज थांबले. दिवसभर यांची मजुरी पाडली आणि यांचं एवढं थांबले, परंतु तहसील डिपार्टमेंटचा महसूल विभागाचा कोणताही कार्य पद हे अधिकारी किंवा त्यांचा कोणताही कर्मचारी या ठिकाणी रस्ता मोकळा करून त्यासाठी आलेला नाही. तर आपण आता त्या थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी कोणाकोणासोबत किती किती वेळा तक्रारी केल्या आणि त्याच्यावर काय झालं नेमकं. आपण जाऊया शरद गवाळेकडे पहिले.
आपलं जे तक्रार आहे तहसीलदाराकडे झाली, अ, ब- म- नाईक तहसीलदाराकडे झाली, त्याच्यानंतर बैठक झाली, बैठकच्या नंतर नाही का अजा अ, अ, कलेक्ट हो, आमच्या फेवरनं
तुम्ही सोडून द्या ना. तुम्ही एस डीला एस डीला तक्रार केली, कलेक्टरकडे केली आणि सगळे फेवर तुमच्या फेवर रिपोर्ट आलेले आहे.
S D O, कलेक्टर.
आले आणि क कलेक्टरनं सांगितलं का तहसीलदाराले का तुम्ही बा एका हप्त्यामध्ये याचा रस्ता मोकळा करून द्या. अधिक महिना झाला तरी रस्ता मोकळा व्हायचा पत्ता नाही. आजची त्यांना तारीख दिली ती त्या तारखेला ते अधिकही नाही का हजर झाले नाही. ते त्याच्यानंतर आम्ही नाही का त्या कामासाठी नाही का सकाळी मजुरीला गेलो, मजूर ते येऊन राहिले म्हणून आम्ही कोण्याच कामासाठी गेलो नाही, आ, ते अधिकारी कोणी आले नाही.
गेलो नाही आणि आजही ते आले नाहीत.
त्याच्यानंतर आम्ही त्याच्यानंतर झाले आमची बैठक तिथं का दो पहिल्या दिवशी झाली, दुसऱ्या दिवशी झाली, तिसऱ्या दिवशी त्यानं सांगितलं का आम्ही तुमच्या शेतात येऊन तुमचा रस्ता मोकळा करून देतो. पण त्याने एक सांगितलं का आम्ही तुमचा रस्ता खोलून देतो पण आम्ही तुमचा बांध फोडून देत नाही. तुम्ही फक्त आम्हाला नाही का भरपावती नाही का त्या रस्त्याची पराठी लावली. त्याला मालूम नव्हतं का ह्या रस्त्याची भानगड चालू आहे ना, आपण त्या वाटव पराठी कोण्या पद्धतीने लावावं म्हणून. तो म्हणते इकून रस्ता आहे, तिकून रस्ता आहे, रे इकून तिकून नाही, ज्या रस्त्यानं आम्ही येत होते त्या रस्त्यानं आम्ही चालू आहोत.
तर त्यानं असं करून नाही का खूप नाही का हे केलं, अधिकही त्याचा नाही का खूप पत्ता नाही याचा.
आजही पता नाही आहे. हे बघा, आज त्यांनी तहसील हिंगण्याचे तहसीलदार आणि त्यांचे मंडळाधिकारी ते या ठिकाणी येणार होते, परंतु आज तारीख देऊनसुद्धा ते आले नाहीत. आणि हा जो शेतकरी आहे, गरीब शेतकरी आहे, यांचं पडित आहे आणि आजही या ठिकाणी आलं नाही. म्हणजे हे आपली मजुरी पाडून आपल्या मुलाबाळांचा जो खर्च लागते, परिवार चालवण्याचा खर्च लागते, तो खास खर्च त्यांचा त्या ठिकाणी मिळालेला नाही. आणि आज हे या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांची वाट पाहत गावात रात्र पाच दिवसभर थांबले. आज त्यांची मिसेस शरद भाऊची, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
गीता शरद गवाळे.
काय सांगा,
आमच्यातर्फे तहसीलदाराकडून ऑर्डर मिळालेला आहे, एस डी ओकडून दोन वेळा मिळालेला आहे, इंदिरा चौधरी, मनोहर पोटेकडून आम्हाला मिळालेला आहे आदेश. आणि
किती वर्षापासून तुमचं पडित आहे शेत?
पाच वर्ष, आता चौथंहून पाचवं वर्ष लागलेलं आहे. हे हायकोर्टाचा स्टे आणल्यानंतर निकाल आमच्या बाजूला लागला.
लागलं बरं, हां
त्यानं अपिली म्हणजे न जिल्हा हां
केली होती आणि आज तहसीलचे लोक येणार होते.
तहसीलदारांनी आम आम्हाला सांगितलं होतं की तुमचा रस्ता मोकळा करून देतो आणि दोन वेळा आम्हाला तिथं बोलावून समजा कलेक्टरचा आदेश आहे बा तर तुम्ही रस्ता खुला करून आम्ही देतो, पण तरी आज आम्हाला दिवस तेवीस तारीख तहसीलदार साहेबांनी आज आम्हाला तारीख दिली होती तेवीस तारीख, पण अजून काही रस्ता आमचा खुला झालेला नाही. आज आम्हाला घरी ठेवलं, घरी ठेवूनही त्याचे कर्मचारी पाठवतो म्हणून त्यांनी सांगितलं. आज सांगूनही समजा ते आले नाही. काल त्या अगली व्यक्ती तिथं जाऊन काहीतरी गडबड घोटाळा करून त्यांनी काहीतरी पैसा वगैरे काहीतरी देऊन तिथं केस ते दा थांबवली आणि आम्हाला सांगितलं का तुम्ही इथं स ये घरी राहा, तुमचे रोजदार सांगा, काट्या तोडा, हे तोडा, न अजून काही बिन ते याचा पत्ता नाही. आज चारही वाजून राहिले तरी अजून काही याचा पत्ता नाही. जर आमचा रस्ता बंद म्हणजे चालू झाला नाही किंवा आमची शेती आम्हाला मिळाली नाही तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय मार्ग नाही. पाच वर्षे झाले आमची शेती पडीत आहे, पण ते परंतु अजून आमचा रस्ता मोकळा करून द्यायला कोणतेच कर्मचारी आलेले नाही आहे.
तर आपण सम बघू शकता, अत्यंत हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला लाजवणारी घटना या ठिकाणी दिसते. कारण शासन म्हणते, महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणते की शेतकऱ्यांचा रस्ता, शेती जोपर्यंत पिकीन शेतकरी हा अन्नदाता आहे आणि शेतकऱ्यांचा रस्ता हा कोणी रोखू शकत नाही. परंतु संबंधित विभाग एवढा मगरगट्ट झालेला आहे की हा शेतकरी पाच वर्षापासून संबंधित विभागाकडे बरेच कलेक्टर असो, महसूल विभाग असो, कलेक्टर असो, तहसील असो किंवा एस डी असो, कोर्टापर्यंत सुद्धा गेला. सगळ्या डिपार्टमेंटकडून ह्या माणसाचे फेरनजरी रिपोर्ट आले, परंतु हिंगण्याचा तहसीलदारचा जो महसूल विभाग आहे तो ह्या माणसाचा रस्ता मोकळा करून द्यायला आजही या ठिकाणी पोहोचलेला नाही. आणि अत्यंत गंभीर बाब आहे, आर्थिक साठगाठ होऊन जर तुमचे अधिकारी जर अशा पद्धतीनं एका गरीब शेतकऱ्यावर जर अन्याय करत असतील तर हे हे लाजीरवाणी गोष्ट ह्या महाराष्ट्रासाठी आहे. कॅमेरा पर्सन दीपक दंडबस, बाई शिरसाट, सावळी बीबी, कॉलनी बारा, नागपूर.
हां, आपण आहोत बीबी सावडी ह्या गावामध्ये. हे गाव आहे कानुलेबाराच्या बाजूला, अगदी नागपूर जिल्ह्याच्या अगदी वर्ध्याच्या आणि नागपूर जिल्ह्याच्या बाउंड्रीवर. ह्या गावामध्ये एक शेतकरी आहेत शरद गवाडे. यांचं जे शेत आहे हे कमीत कमी चार वर्षापासून त्यांनी पडीत ठेवलं आहे. आणि जर त्याचं कारण आपण जाणून जाणून घेतलं तर कारण अत्यंत गंभीर आहे. कारण वडिलोपार्जित जमीन असल्यामुळे शेतकऱ्यांना जो रस्ता असते तो रस्ता या ठिकाणून मिळाला पाहिजे, परंतु दुसरा जो शेतकरी आहे त्यांचाच भावबंध आहे, त्याच्या नात्यातला आहे, परंतु त्यांनी रस्ता दिलेला नाही. त्याच्यामुळे हा जो शेतकरी आहे यांचं हे एवढं सुपीक जमीन आहे हे पाच वर्षापासून या ठिकाणी पडीत पडलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना पोट भरण्यासाठी, त्यांचा परिवार चालवण्यासाठी त्यांना दुसऱ्या शेतामध्ये मजुरी करून आपला परिवार चालवावा लागतो. संबंधित विभागाकडे तहसीलदार असो, कलेक्टर असो किंवा एस डी ओ असो यांच्याकडे त्यांनी बऱ्याचदा तक्रारी केल्या आहे, परंतु पा माशी कुठं शिंकते हा अत्यंत संशोधनाचा विषय आहे आणि त्याच्यामुळे हा गरीब शेतकरी आहे तो आजही अशा दयनीय अवस्थेमध्ये जगत आहे आणि दुसऱ्या शेतामध्ये काम करत आहे. हे मोठं शेत आहे, एवढं मोठं शेत आहे, सुपीक जमीन आहे. आपण जर बाजूला शेती बघितल्या तर बाजूला सुपीक जमीन आहेत आणि परंतु ह्या शेतकऱ्यांना गरीब असल्यामुळे त्याच्याकडे अत्यंत संबंधित विभागाचं दुर्लक्ष होत आहे. कुठंतरी जो प्रतिस्पर्धी आहे तो काहीतरी आर्थिक साठगाठ करून यांच्यावर दबाव बनवून किंवा अधिकाऱ्यांवर काहीतरी साठगाठ करून यांचा तो रस्ता जो आहे तो मोकळा करून देत नाही. त्याच्यामुळे हे र जे शेत आहे यांचं हे पाच वर्षापासून पडित आहे. त्याच्यामुळे यांच्या परिवारावर अत्यंत दयनीय अवस्था आलेली आहे. कॅमेरा पर्सन दिग्बट डडमसा बाई शिरसाट, कानोलीबारा, नागपूर.